हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला पॅन्टला किंवा प्लाझोला आपण Elastic लावतो ना, ते Elastic एकदम सोप्या पद्धतीमध्ये कसं लावायचं ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपल्याला किती कमरेसाठी किती Elastic घ्यायचं हेही समजत नाही, तेही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता काय करायचं, आपली कमर जेवढी आहे ना तेवढ्या इंच मोजून घ्यायचं आणि त्या कमरेमधून आपल्याला 5 इंच कमी करून घ्यायचे आहेत. आता माझी कमर आहे 32 कमर आहे, तर मी काय करणार आहे, 5 इंच सोडून Elastic घेतलेला आहे आणि हाफ इंच इकडला हाफ इंच इकडला हाफ इंच असं पूर्ण मोजून मी असं हे केलेलं आहे, स्टिच करून घेतलेलं आहे. म्हणजे ते पूर्ण पक्कच करून घ्यायचं, 2-3 टिबा टाकून घ्यायचं आणि पक्कं करायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, पॅन्ट घ्यायची आहे. पॅन्ट काय करायचं, आता ऑलरेडी आपल्या पॅन्टला ना पुढचा एक पार्ट आणि मागलचा एक असं जॉईंट 2 राहतात, ते जॉईंट असे मोजून घ्यायचे आहेत. ते 2 जॉईंट झाले त्याला असं बरोबर ठेवायचं. आता तिसरा जॉईंट ह्या साईडनं येतो आणि चौथा जॉईंट ह्या साईडनं येतो. हे चारही जॉईंटना आपल्याला असं मार्क करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं मार्क करून घेतलेले, मी कशा पद्धतीने घेतले त्या पद्धतीने तुम्ही जर Elastic लावलं तर तुम्हाला हे Elastic काहीच अवघड वाटणार नाही आणि तुमचं Elastic असं येडं वाकडं काहीच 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 होणार नाही. एकदम प्रॉपर पद्धतीमध्ये आणि एकदम फिनिशिंगमध्ये तुमचा हा Elastic बसला जातो. तुम्ही नवीन जरी असाल तर तुम्हाला सहज बनवता येतं. आता हा इंच असं वरच्या साईडनं ना असं टिबा मारून घ्यायचे आहे. आता बघा अशा पद्धतीने मी पूर्ण टीप मारून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इलास्टिकला पण त्याच पद्धतीने आपल्याला मार्क करायचं आहे 4 भागामध्ये. बघा अशा पद्धतीने मी इलास्टिकला मार्क करून घेतलेला आहे. आता काय करायचं, आपण पॅन्टला जे पहिले 4 भाग केले होते ना, त्याच्यातला पहिला भागाला आणि इलास्टिकच्या पहिल्या भागाला असं पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे टीप देऊन. आता दुसरा पण मी अशा पद्धतीने पॅक करून घेतलेला. असे चारही आपल्याला मार्क केलेले असतात ना, ते आपण पॅक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पूर्ण माझे पॅक झालेले आहेत. बघा माझं आता पूर्ण पॅक करून झालेलं आहे. आता काय करायचं, असं सेंटरला ठेवायचं, स्टार्टिंगलाच आत्ताच ठेवायचं नाही, असं सेंटरला ठेवून स्टीप मारून घ्यायची आहे. बघा कशा पद्धतीने मी Elastic पकडलेलं आहे ना, त्या पद्धतीनेच तुम्ही पण पकडून दोन्ही हाताने असं पकडायचं आहे Elastic, तेव्हाच तुमचं Elastic छान आणि असं जेवढं खेचता येईल तेवढं खेचून ना Elastic लावायचं असतं. त्यामुळे दोन्ही हाताने असं एक समोरचा हात आणि पाठीमागून एक, दोन्ही हाताने असं Elastic खेचायचं आणि लावायचं. बघा अशा पद्धतीने मस्त असं तुमचं Elastic लागलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी पूर्ण Elastic हे लावून घेतलेलं आहे. बघा किती छान आणि एकदम फिनिशिंगमध्ये लागलेलं आहे, काहीच अवघड नाही आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही Elastic लावलं तर एकदम छान असं लागलं जाईल. बघा तर किती मस्त असं झालेलं आहे. चला तर मग अशा.